नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराज जाधव. देशातील एक विश्वसनीय व रजिस्टर विवाह केंद्र म्हणजेच शिवराज मराठा विवाह केंद्रामध्ये तुमचे स्वागत करतो. तर आजचा जो बायोडाटा आहे तो पुणे येथे वेल सेटल मुलाचा प्रोफाईल आहे. मुलगा हा IT कंपनीमध्ये जॉबला आहे. एक वेल सेटल अशी मुलाची प्रोफाईल आहे. विनंती आहे, कृपया व्हिडिओ पूर्ण ऐका आणि तुम्ही स्वतः किंवा तुमच्या ओळखीची कोणतीही मैत्रीण किंवा नातेवाईक जर काही अपेक्षित बघत असेल तर त्यांना हा व्हिडिओ शेअर करा आणि त्यांचं लग्न जुळण्यासाठी सहकार्य करा. तर मुलाची आपण थोडक्यात माहिती पाहूयात. मुलाचे जन्म वर्ष आहे 1994. उंची मुलाची 5 फूट 7 इंच आहे. रंग मुलाचा आहे निमगोरा. शिक्षण मुलाचे बीटेक इंजिनिअरिंग झालेलं आहे आणि मुलगा पुणे येथे एका मल्टीनॅशनल कंपनीमध्ये नोकरी करत आहे. वार्षिक 24 लाख एवढं मुलाला पॅकेज आहे. मुलाच्या कुटुंबामध्ये वडील आहेत. वडील मुलाचे एक्स आर्मी रिटायर्ड आहेत. आई आहे, भाऊ आहेत. भाऊ वगैरे वेल सेटल आहेत. मूळ यांचं गाव हे पुणे जिल्ह्यामध्ये आहे आणि त्यांचं संपूर्ण कुटुंब हे पुणे येथे सिटीमध्ये स्थायिक आहे. पुणे सिटीमध्ये त्यांनी स्वतः जागा घेऊन घर बांधलेलं आहे. चांगलं असं मुलाचं घर आहे. गावी त्यांना 7 ते 8 एकर शेती आहे. तर त्यांच्या अपेक्षा काय आहेत त्या आपण पाहणार आहे. अपेक्षा पाहण्या अगोदर तुम्हाला विनंती आहे की अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर त्यांची अपेक्षा आहे की जो कोण मुलगी असेल ती पुणे जिल्ह्यातील तिचं मूळचं गाव असावं. कोणत्याही गावातील असेल तरीही चालेल, फक्त पुणे जिल्ह्यातील तिचं गाव असावं. मुलगी ही 96 कोळी मराठा कास्टमधील असावी आणि मुलगी ही IT कंपनीमध्ये जॉब करणारी असावी. मुलीचं जर काही इंजिनिअरिंग बॅकग्राऊंड असेल तरीही चालेल किंवा MCA, MCS कोणतीही बॅकग्राऊंड करून मुलगी जर का IT कंपनीमध्ये जॉब करत आहे, पुणे लोकेशनला असेल तर नक्कीच त्यांना ही प्रोफाईल चालत आहे. त्यामुळे तुम्ही स्वतः किंवा तुमच्या ओळखीचे कोणतीही मैत्रीण किंवा नातेवाईक जर का या अपेक्षेत बसत असेल, त्यांना IT कंपनीमध्ये पुण्यात जॉब करणारा मुलगा पाहिजे असेल, ज्याचं पुण्यामध्ये घर आहे, मुलाला थोडीफार शेती आहे चांगली, तर नक्कीच हा तुमच्यासाठी एक चांगली प्रोफाईल आहे. अधिक माहितीसाठी तुम्हाला स्क्रीनवरती आपल्या ऑफिसचे नंबर दिसत आहेत. विनंती आहे, सकाळी 10 ते 5 या वेळेमध्ये फोन करा. आपल्या ऑफिसचे नंबर हे 10 ते 5 या वेळेमध्ये सुरू असतात. नंतर जर का तुम्ही फोन केला तुम्हाला फोन लागणार नाही, फोन बंद सांगतील. त्यामुळे कृपया विनंती आहे, 10 ते 5 या वेळेमध्ये फोन करा. आणि मराठा समाजातील तुम्ही असाल, तुमच्या ओळखीचं कोणी असेल, लग्नासाठी स्थळ पाहत असाल तर आवर्जून आपल्या शिवराज मराठा विवाह केंद्राचं नाव सांगा. आपले विवाह केंद्र हे 100% विश्वसनीय आहे, 100% नोंदणीकृत आहे, रजिस्टर आहे. आपल्या विवाह केंद्राच्या माध्यमातून कोणाची कसलीही फसवणूक होत नाही. मी स्वतः वकील आहे. पुण्यात आपलं ऑफिस आहे, सातारचं आपलं ऑफिस आहे. त्यामुळे तुम्हाला विनंती आहे की मराठा समाजातील असाल, लग्नासाठी एक विश्वसनीय विवाह केंद्र पाहत असाल तर आवर्जून आपल्या शिवराज मराठा विवाह केंद्रात संपर्क करा. पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रजा घेतो. धन्यवाद. जय शिवराय.